नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारातील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे जालना या ठिकाणी 4800 रुपये. तसेच वाशीम असेल, बीड असेल, अकोला असेल, अमरावती असेल, लातूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट आपण जाणून घेऊया. चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, रोजचे सोयाबीन अपडेट, तूर अपडेट, हरभरा अपडेट, मका अपडेट, कापूस अपडेट बघण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. महाराष्ट्रामध्ये आज सर्वाधिक सोयाबीन मार्केट रेट 4800 रुपये मिळाला आहे. बघा, नवीन हंगाम सुरू होत आहे. आता शेवटच्या टप्प्यातील सोयाबीन शेतकऱ्यांकडे शिल्लक आहे. औरंगाबाद असेल, जालना असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, बीड असेल, या ठराविक ठिकाणीच आता सोयाबीन थोडीशी शिल्लक आहे. यांना आता चांगले बाजारभाव मिळण्याची शक्यता आहे. आपल्या परिसरातील आजचा काय बाजारभाव आहे, चला तर जाणून घेऊया. पहिलं मार्केट जे आहे अकोला, 1326 क्विंटल अवकाळी 3700 ते 4400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला मार्केटमध्ये मिळाला आहे. सरासरी दर 37 ते 44 रुपये प्रति किलो आहे. त्यानंतर अकोल्यामध्ये सर्वाधिक बाजारभाव 4400 रुपये प्रति क्विंटल. अमरावती 3987 क्विंटल अवकाळी 4000 ते 4400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. सरासरी दर 40 ते 44चा असल्याचं पाहायला मिळतं. आवक जे आहे या ठिकाणी चांगली आहे. लासलगाव 541 क्विंटल अवकाळी 4000 ते 4450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लासलगाव सोयाबीन मार्केटमध्ये आहे. सरासरी दर 40 ते 44.5 रुपये आहे. मूर्तिजापूर 700 क्विंटल अवकाळी 4000 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मूर्तिजापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर 40 ते 45 रुपये या ठिकाणी असल्याचं पाहायला मिळतं. यानंतर जालना 1033 क्विंटल अवकाळी 3500 ते 4800 रुपये. महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव आज जालना या ठिकाणी 4800 रुपये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर लासलगाव 4300, लासलगाव विंचूर 4300, बार्शी 4300, माजलगाव 4300, चंद्रपूर 4000, तुळजापूर 4300, राहत 4231, अमरावती 4200, मेहकर 4350, जालना 4800, यवतमाळ 4300, हिंगोली खानेगाव नाका 400, जिंतूर 4200, मूर्तिजापूर 4300, सावनेर 4200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. जामखेड 400, पिंपळगाव 4300, गंगाखेड 4400, वरोरा 400, नांदगाव 4200, औरत शहाजानी 4300, चांदूर रेल्वे 4400, नांदगाव 4325 रुपये प्रति क्विंटल, नांदगाव 4200, उमरगा 3600, नांदूर रेल्वे 4400, उमरेड 4000, पुलगाव 4100, सिंधी 4050, सिंधी सेलू 4400 रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप सोयाबीन मार्केट रेट. आपल्या परिसरातील लेटेस्ट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.